हाय नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. झाला का स्वयंपाक ही? भावा बहिणीनं का दवाखान्यातनं येऊन जी झोपली होती ते आता मगाशी उठले बघा मी. कायच करू वाटा नाही मला. तर योगिता म्हणते की कामाला जायचं, हे करायचं, आपलं स्वतःचं बघायचं, कामाला जायचं. आता भावा बहिणीनं मी मस्त म्हणते कामाला जायला प्रयत्न करते ही, पण मला हेच नाही तरच ही चक्कर चालू द्यायना काय व्हायना. आता कसं भावा बहिणीनं लोकाचं काम तरी करायचं म्हणून अवलंबून राहते मी. ती म्हणते दुसऱ्या अवलंबून काय राहायचंय, आपलं स्वतःचं बघायचं, हे करायचं. तर मस्त प्रयत्न करते भावा बहिणीनं मी तरी काय मी ती म्हणते ती बरोबर आहे. मी काय एवढे म्हातारे झाले का की काम नाही करायला, काम नाही हे व्हायला. पण भावा बहिणीनं ही चक्करच मला असं इथनं इथवर जाऊ द्यायना का काय व्हायना, आणि नुसता अंगातनं जीव गेल्यावाने होतोय माझ्या. आणि तिला बघा किती राग आला योगिताला. पण बोला नका, बोलली तरी मी कुठं मी मी म्हणली होती का तेव्हा की मला योगिताने नेलं नाही किंवा मला बघितलं नाही, असं मी म्हणली का? मी बोलली का कुठल्या तरी येडेमध्ये ही की मला योगिताने बघितलं नाही किंवा मला पोरी बघत नाहीत, असं मी म्हणली का भावा बहिणींनो? आता माझ्या डोक्याला लय बोर होतो या, काय करू, मला सोसा नाही सनेताप ही हे दुखण्याचं मला इतका त्रास व्हायला लागलाय तर मापाच्या बाहेरच काय करून काय नाही झालंय, कुठलं करून कुठलं नाही. मस्त ती म्हणते ती बरोबर आहे, सगळं आहे की आपला स्वतःचा पैसा पाणी कमावला आपण, हे केलं म्हणजे आपल्याला काय जास्त कमी व्हायला लागल्यावर आपण जातोय लगेच पटक्याने, आपल्या स्वतःच्या पैशाने खर्च करतोय ही. तर भावा बहिणीनं मागल्या वेळेस बी मला त्रास होत होता, ही होत होतं, त्यावेळेस मी काम करत होती, ही करत होती, मग माझं मी स्वतः पैसे घालवायची बघायची. पण आता काय झालंय की एवढ्या दोन तीन महिन्यात मला कसलीच माझी चाल कामा व्हायना भावा बहिणींनो. आणि विचारलं बायांना कामाला की मी येऊ का कामाला, मला नेता का कामाला, की बाया काय म्हणतात की तुला बरं वाटत नाही, तो आजारी आहे आणि तुला कशी न्यायची कामाला, आणि लय कामं तर लय लांब लांब आहे ती, आणि तुला काय जास्त कमी व्हायला लागलं तर कसं आणायचं, क काय आम्ही करायचं, नको येऊ बाया तू, तुला बरंच वाटत नाही तर तू कशाला येते कामाला. तर भावा बहिणींनो लय प्रयत्न मी करते की न्या हो मला न्या, तर त्यांच्यापाशी मी लय येवाळती की मला न्या, मला गोळ्याला पैसे नसत्यात, हे नसत्यात, मी माझ्या हक्काच्या पैशाच्या कष्टाच्या पैशाच्या गोळ्या आणून खाईन, येळच येळला हे होईन.
बोलायचं काय एवढा राग असतो काय माझा.
भावा बहिणीनं काय होतंय की हे माझं गोळ्याचं टायमिंग चुकतंय बरं का. म्हणजे गोळ्या जर माझ्या संपल्या आणलेल्या की मला दोन दोन तीन तीन दिवस गोळ्या नसते त्या. मग गोळ्या नसत्यात म्हणलं की मला खवळत्यात. असं परत दवाखान्यात गेलं की तुम्ही गोळी हलकी म्हणलं तरी खायची ही खायची, पण बीपीची गोळी बंद करायची नाही अजिबातच. तर भावा बहिणींनो, आपल्याला जी गोळी चालू आहे ती गोळी कुठंच भेटत नाही, की त्याच मेडिकलमध्ये जायला लागतं, हे होतं. तर भावा बहिणींनो, आपल्याला फुकाट कोण द्यायचं? आता आपल्याकडं तर काहीच नाही, आपण तर घरीच बसून आहे. आता आवी जात होता कामाला ही, तर आवी पण आजारी पडला या. मग आता काय करायचं? आता राजूचा परपंच राजूला पडलाया हाकायचा ही, तर मी त्याला काय जास्त बोलत बी नाही आणि त्याला म्हणत बी नाही काय की मला दी, मला दवाखान्यात नी, असं कर तसं कर, मी त्याला म्हणतच नाही.
श्री श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
का तर त्याच्या मागं त्याचा परपंच आहे, त्याच्या मागं त्याची लेकरं बाळं म्हणल्याच्या नंतर मी नाही त्रास देत.
जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
मग भावा बहिणीनं जसं मला होईल त्रास ही होईल तसं आपलं काय करायचं नाही काय नाही, आपलं गप बसायचं, कुणाला बोलायचं नाही, चालायचं नाही, आपल्याला लय त्रास व्हायला लागल्यावर.
श्री स्वामी. यज्ञ झाला. लवकर लवकर कवा कुठं जायचं?
पण दवाखान्यातनं आल्यापासून मला इतकं जे टेन्शन आलंय ना भावा बहिणीनं, तर मापाच्याच बाहेर झालं या.
श्री स्वामी समर्थ म्हणायचं बाळाचं.
की मला काय म्हणायचं आहे की माझं वेळेच्या वेळेला सगळं व्यवस्थित ही असल्यावर मला नाही त्रास व्हायचा, ही असं माझं म्हणणं आहे.
न टेन्शन पण सोडलं.
पण आपलं टायमिंग हुकत्यात हुकत्यात तर आपल्यापाशी काहीच नाही म्हणल्याच्या नंतर आपण कशा आणणार गोळ्या ही?
तेव्हा माझ्या बाळाला तेव्हा झोप लागली की सांगायची.
आणि त्या गोळ्या पण महाग आहेत त्या, शंभर रुपयाला एक पाकिट आहे.
जय जय स्वामी समर्थ.
तर आपल्याला दोन गोळ्या दोन पाकिट आणायचे म्हणलं तरी आपल्याला दोनशे रुपये लागतात.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
तर त्या दोनशे रुपयासाठी आपण मस्त कामाला बी जाया तयार झालोय, पण कामालाच कोण नेणार मला.
लवकर लवकर चला, कवा तुम्ही
म्हणतात एवढ्याच बाया बाद झाल्या, एवढंच ही म्हणजे असं बळणी मागं लागल्यागत होतंय हो भावा बहिणींनो.
असं मला असं म्हण कव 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 तर तुमची म्हणा म्हणा, तेव्हा बी म्हणा होईल.
म्हणजे कसं वाटतंय की आपल्याला क किंमत नसल्यावानीच झालं या, की आपल्याला कोण कामाला नेत नाही काय नाही. मग माझं ल लय मजबुरी मला वाटते की नको वाटतंय की आपण जर चांगला असतो तर आपल्याला हौसाने कामाला माणसांनी नेलं असतं, घरी बोलवाय आले असती. पहिले भावा बहिणीनं मला घरी बोलवाय यायची की चल कामाला ही.
तेव्हा तुम्ही म्हणता तुम्ही तुम्ही तो झालं.
एवढ्या दोन तीन महिन्यात मी जरी मागं लागले त्यांच्या की मला न्या कामाला ही करा, तर मला अजिबातच भावा बहिणीनं कोण कामाला नेत नाही.
एक बार स्वामी समर्थ कुठं केला?
मग योगिता म्हणते ती खरं आहे, तिचं बरोबर आहे, पण आपल्याला कोण कामालाच नेणार तर करायचंच काय, असं झालंय ना. आणि एक माझी जोडीदारीण होती, ते आम्ही दोघी जायचो कुठं बी कामाला, ही ती मला सांभाळून घ्यायची, ही करायची.
तेव्हा झाला मम्मीला मम्मी पप्पांना
पण आता मी तिच्या पण घरी जात नाही आणि काहीच नाही.
आणि ती एक भावाला घरी तो एक झाला.
नाही तर ती मला बोलवा यायची कामाला कुठंही असल्यावर. तर त्यांना कसं वाटतंय की आता ही कामालाच कुठं जात नाही, ही नाही, म्हणून माझ्याकडं कोण येत बी नाही आणि मला कामाला बी चल म्हणत नाही कोण.
तो माझा नेहमी.
काय भेटू नको बोलू.
असू भावा बहिणींनो, आला तर आला राग, काय करायचं मग. मला रागच आला, इतका जे राग आला ते काय आता करून काय नाही झालं. मग आपली राग रागच आली दवाखान्यातनं निघून घरी आली, तो कागद हलवत घेऊन घरी. काय करायचं मला मोठ्या मोठ्या दवाखाना दाखवत्यात ही, तर मोठ्या मोठ्या दवाखान्यात जायला आपली एवढी ताकद नाही. आणि कुठं जायचं आणि कोण न्यायचं, ज्याचे त्याला परपंच पडलाय, ज्याचे त्याचे लेकरं बाळ, आणि कुणाला भावा बहिणीनं हातपाय आपतो कुणाला आणि काय म्हणू. त्यातून बी आपल्याला बघत्यात ही सहकार्य करत्यात, त्याच्यावरच मी आभारी मानते की असू द्या आपल्याला बघत्यात ही. पण आज मला इतका जे त्रास झाला ना भावा बहिणीनं तर मापाच्या बाहेरच झाला. मग बोलले मी की मला मस्त सगळे आहे ती, पण मला नसल्यासारखीच आहे ती, मग काय करू मी. माझं कोण ऐकत बी नाही, काहीच नाही, माझ्यावर ध्यान बी देत नाही ती, ही करत नाहीत. मला काय म्हणतात, तुला ही झाले वय, तुला काय एकटीला जावत नाही का, आणि तू काय एकटी जात नाही का. आता भावा बहिणीनं मी जर दटकुली असली किंवा दट्ट असती तर माझे मी एकटी जाऊन ॲडमिट कुठं बी झाले असती, खूप कुठल्या बी डॉक्टरच्या हातापाया पडली असती की नक्कीच काय रोग आहे कसला आहे सांगा मला आणि मला नीट करा. पण मी एवढी दट्ट नाही, मला असं माणूस दवाखान्यात सोबत असल्याशिवाय भावा बहिणीनं मी दवाखान्यात जातच नाही. आपलं दट्ट काळीज नाही अजिबात. आणि काय होतंय, अशी भीती उत्पन्न मला झाली की माझ्या असं हृदयाचं ठोकं वाढत्यात, तर आता आपलं ज्यादा ठोकं वा वाढल्यात अजून बी असं बोलायला लागलं तरी माझं धडधड धडधड हृदय करतं बघा भावा बहिणीनं. म्हणून मी ज्यादा कोणाला बोलत बी नाही आणि काहीच नाही, माझे मग आपली एकटी गप बसती.
पेन्सिल पेन्सिल एवढी तुकडा एवढी.
असं कुणाचा बोलाय बी नको कायच नको, आपल्याच मनात मी झुरती बघा.
हो का भाऊ बहिणींनो, त्याचं काय चुकत नाही कोणाचं, योगीचं. माझा कसा बसलाय बरं का, मला काय बोलाय नाही. आता आता लगेच ताप वाढलाय बघा. तिला काय चुकत नाही भावा बहिणींनो. जेव्हा हिच्या याला का नाही गळ्याला, तेव्हा हे काय म्हणते, मला असं होतंय तसंच होतंय. मग आता पाक ही कसं होईल भावा बहिणींनो, हिला समज होतंय तवर करल आणि शेवटीला उठवाय गेल्यावर कसं होईल भावा बहिणींनो, तू उठायची पण नाही. ती मग काय सांगत नाही लवकर ते ना काय होतंय काय नाही, मग शेवटाला शेवटाला सांगते ती हे होतंय ते होतंय म्हणून मला. भावा बहिणी दवाखान्यात गेलतो, गोळ्या आणल्या. अजून अजून खोकला नाही बघा घ्यायला, खोकलाच येतोय.
पेन्सिल दे की.
बाबा पण आता एवढं तर आपली एवढे बोलली बरं का, त्याचा काय राग मानायचा ना भाऊ बहिणींनो.
नाही
आता ते
नाही
ते बोलले ते समजा खरं बोलले या भाऊ बनवून.
आणायची की दुकान.
मागल्या वेळेस का नाही का झालं तर भाऊ बहिणींनो, मी नाही उघड्या ताई ताईनं त्याला तिकडं नेलं दवाखान्यात वाचन नगरला. त्याच्यावर मग मी नाही गेलतो. ते मॅडम डॉक्टर म्हणले तुमच्या आईचं ठोकं लय वाढलं तया, बेपेन साखर आहे. भाऊ बनवून याला काय होती एवढी गरज साखर घ्यायची वाढवून? याला को याला कोण काय याला बोललं होतं का? याला काय झालं होतं याला कोण? आणि काय झालं का नाही भावा बहिणींनो, समजा समजा ते मंत्र माझ्यावर येतं कोणा माझ्यावर येतं माझ्यावर समजा ते त्याच्या त्याच्यामुळे मी याला काय बोलत नाही जास्त, काय नाही काय नाही भावा बहिणींनो. आता मी आजार आहे म्हणून मी जेवण जेवत जात नाही, मला जेवत नाही मी एवढं. माझ्या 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 डोक्यात माझ्या माझं चालू चालू असतं माझं काय ते. जे एवढं तर बोलले समजा खरं बोलले बा भावा बहिणींनो. ही पाक शेवट सांगते तिच्या नरडाला तिच्या वेळ आल्यावर मला हे होतंय ते होतंय असं होतंय तसं होतंय, पण ते काय त्याला म्हण म्हणता का दवाखान्यात चल नका म्हणते. आणि कसं भावा बहिणींनो गेलं तर नाही का नाही याला पेरलं मग ते मला मानणार आव्या मला असं होतं तसंच होतं या. मग आव्या आव्याला काय बी असू द्या, आव्या मानणार त्याला गाडी बसून चल. आता शेवट मला आता मला शेवट पाहिजे की हां. आता यांना तर नवरा बायका मला कोण आता आयुष्यावाय. आणि कसं आहे भावा बहिणींनो, ऐका लवकर सांगत नाही, पक्क्याच्या वेळ आल्यावर सांगते या मला हे होतं ते होतं या. आणि एवढा दिवस म्हणतोय भावा बहीण, आता मी पण आजार आहे, त्याला म्हणलं दवाखान्यात चल दवाखान्यात चल, ते काय येत नव्हते. बा भावा बहिणीनं तिला म्या तिला आज मी तिच्या मामागं तिच्या लागलो होतो. तिला म्हणलं दवाखान्यात चल, मला बी दवाखान्यात जायचं या, तुझं बी आपण चेक करू साखर ही किती वाढली ती. भावा बनवून साखर चेक केली केली, डॉक्टर काय म्हणलं तसल्या त्या का नाही गोळ्यामध्ये ते ना नाही ते भेटत, हो तुम्हाला बाबा गोळ्या घ्याव्या लागत्या. बाबा बनवून तसल्या गोळ्या आहे का नाही इथं खूप खूप कुठं नाही ते भेटत, वाचन नगरमध्ये भेटतात त्या, वाचन नगरमध्ये तिकडं दवाखाना ना मोठा, तिथं गोळ्या भेटतात त्या बघा. कसं आहे सांगितलं ना संपून भावा बहिणीनं, हे काय ऐकत नाही. बस शेवटला सांगते मला हे होतं आणि ते व्हायला लागलेलं आहे त्याला जास्त झाल्यावर.
काय मात्र लय अवघड आहे भावा बहिणींनो बघा. आता मी आता बघा घरातलं बाजार भरायला संपला संपला. आता का काम तरी कसं करायचं मी? मी या इतका आजारी, मला खोकला, ताप, सर्दी आणि रातच्यापासून त्या दिवशीपासून ज जाम चावलं बघा जाम. नुसतं छाती दुखते या, नुसतं खोकला येतोय खोकला भावा बहिणींनो. लय अवघड झालंय माझं. सांगून बी काय
आई माझ्या पाट्या
काय सकट नाही कोणाला पाहिजे सांगून.
तर उठ काय.
आता भावा बहिणीला डॉक्टर काय म्हणलं, हिला काय नाही बरं का बरं का बोललं ते. ते मला म्हणलं तू आत ये. आत गेलो मी भावा बहिणींनो, तर ते म्हणलं की त्यांना बी पी शुगर लय झाला आहे, त्यांना तू तू इंदापूरला घेऊन जा स दवाखान्यातनं. तर भावा बहीण आता ह्याला आता मी एकटा ह्याला तिकडं नेऊ कसा, चक्कर त्याला येते होते या. आणि मी आता मला लक्ष असणार गाडीकडं, गाड्याने मग मागं बसली असणार. मग मला काय एवढं का समजायचं होतं आहे का नाही मागं ती बसली का नाही. आले चक्कर ह्याला पडले मागच्या मागं, मी गेलो निघत पुढं, तर ह्याला मी वाटतं ह्याला हुडकायचं कुठं, त्याला मी हुडकू कुठं त्याला भावा बहिणींना. लय अवघड आहे भावा बहिणींनो. असं भावा बहिणींनो बघतो अजून, म्हणजे आता बघतो ते काय सकाळ काय म्हणते ती, तिचे चांगलं तिला बरं वाटलं का नाही, जात जातो त्याला घेऊन इंदापूरला दवाखान्यात बा भावा बहिणींनो.
मला बोल.
मग कसं झालं बा भावा बहिणी, माझ्या बोकांडे बसले काम का झालं भावा बहिणींनो, काम ते विटाचं काम केल्यापासून आजारी लय पडलोय मी. ताप, खोकला, सर्दी, अजून डोकं दुखतंय. भावानं खोकला का नाही डोकं दुखतंय, डोकं लय दुखतंय माझं. काय आता फायदा आहे सांगायचं, सांगून तर का काय सगळं नाही फायदा. सांगा जाऊ कोणाला काय म्हणतात ते, आम्हाला बी काय तेच होतंय की आम्ही कामच करतोय भाऊ, त्याच्यामुळे मग का सगळं सांगायचं नाही काय कोणाला, आपलं ग बसायचं.
मडा देसा.